हॅलो, नमस्कार. Cooking With Vandanaमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी उपवासाची कुरकुरीत अशी भजी बनवणार आहे. ही रेसिपी मी मागच्या वर्षी नवरात्रीमध्ये माझ्या एका फ्रेंडकडे गेली होती आणि तिने बनवली होती, तर ती मला खूपच आवडली होती. तर मी विचार केला की आता आपली नवरात्री सुरू होणार आहे, तर ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करावी. त्यासाठी मी आज उपवासाची भजी ही बनवत आहे. तर बघा, त्यासाठी हाफ कप असे साबुदाणे घेतलेले आहेत आणि 1/4 कप अशी भगर घेतलेली आहे. हा एक कच्चा बटाटा आहे, तो मी चिरून घेतलेला आहे आणि दही लागणार आहे. तर चला मग आता आपण पुढची कृती करू. तर मग बघा, मी इथं एक छोटा मिक्सर जार घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपले साबुदाणे आणि भगर याचं पावडर करायचं, पण एकदम बारीक असं पावडर करायचं नाही, थोडंसं दरदरं राहू द्यायचं, जे करून आपल्या भज्या कुरकुरीत होतील. तर मग बघा, याप्रमाणे मी त्याचं दरदरं असं पावडर करून घेतलेलं आहे. आता आपण याच मिक्सरच्या भांड्यामध्ये जो आपला चिरलेला बटाटा होता तो घ्यायचा आणि त्यामध्ये असा एक मोठा चम्मच भरून दही घालायची आणि याच्यासुद्धा आपण एक स्मूथ असं पेस्ट तयार करून घ्यायचं आहे. आणि बघा, आता ते पेस्ट आपण या पिठात घालायचं आणि त्याला व्यवस्थित एकजीव करून ठेवून द्यायचं. आता याला याप्रमाणे झाकण ठेवून थोडा वेळ राहू द्यायचं. तोपर्यंत आपण भजींसोबत खायला चटणी तयार करून घेऊ. तर मग बघा, चटणीसाठी मी इथं मिक्सर जारमध्ये कोथिंबीर घेतलेली आहे, शेंगदाणे घेतलेले आहेत, 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, आलं, थोडंसं जिरं. बघा, ही उपवासाची चटणी आहे आणि तुम्ही जर याच्यातनं काही वस्तू खात नसणार उपवासात तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. त्यानंतर थोडीशी दही घालायची, स्वादप्रमाणे मीठ घाला, लिंबू थोडासा पिळायचा. तर मग बघा, आपली चटणी तयार आहे. आता आपण भज्यांना करू. तर मग बघा, तोपर्यंत आपलं पीठसुद्धा व्यवस्थितशीर मुरलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये काही पदार्थ घालून घेणार आहोत. त्यामध्ये कोथिंबीर घालायची, त्यानंतर जिरं घालायचं, काळी मिरीचं पावडर, मीठ, पांढरी तीळ आणि आलं आणि मिरची मी खलबत्त्यात ठेचून घेतलेलं आहे. कारण मिरची कट करून टाकली तर ही मिरची खूप तिखट आहे, त्यासाठी मी याप्रमाणे ठेचून घेतलेली आहे. आता त्याला आपण हाताने एकजीव करून घ्यायचे.
बघा, त्यानंतर थोडासा असा खायचा सोडा घालायचा आहे, त्यावरती आपलं गरम तेल घालायचं. त्यानंतर बघा, इथं मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं, ते गरम झालेलं आहे. त्यानंतर ह्याप्रमाणे त्याच्यात आपण भज्या सोडायच्या, पण त्यांना सोडल्या सोडल्या लगेच आपण झाराने किंवा चाष्टीच्या सहाय्याने उलटसुलट करायच्या नाही, नाहीतर त्या फुटू शकता. त्यासाठी हे बघा, याप्रमाणे त्यांना हळूहळू पलटवायचे, लवकर पलटवायची घाई करायची नाही. आणि बघा, याप्रमाणे आपली क्रंची आणि टेस्टी अशी उपवासाची भजी बनवून तयार झालेली आहे. तर तुम्ही नक्की एकदा ह्याप्रमाणे करून बघा, ही खूपच टेस्टी लागते. तर मग तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, माझ्या व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. तर नक्की तुम्ही एकदा उपवासाच्या वेळेस अशी रेसिपी करून बघा, ही खूपच टेस्टी लागते.